श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते शारदीय नवरात्रीचा सण दुर्गा मातेच्या उपासनेसाठी सर्वात शुभ मानला जातो या काळात दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजाही केली जाते यात आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजाही केली जाते धार्मिक मान्यतानुसार ब्रह्मचारिणी मातेची उपासना करणाऱ्या व्यक्तीमध्ये त्याग तपस्या संयम आणि पुण्य वाढते अत्यंत कठीण परिस्थितीही त्या व्यक्तीचे मन डगमगत नाही असे म्हणतात की ब्रह्मचारिणी माता आपल्या भक्तातील दोष अशुद्धता दूर करते माता ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात आजच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीला साखर किंवा गुळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा हा नव नैवेद्य अर्पण केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्याचे वरदान मिळते तुम्ही गुळ किंवा साखरेची मिठाई देखील देवीला अर्पण करू शकता या दिवशी आपल्याला देवीच्या या मंत्राचा हा करायचा या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी संस्थता नमस्तस्ये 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 नमस्तस्य, नमो नम या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा हा करायचा आहे तसेच या दिवशी आपल्याला चमेलीच्या फुलाची किंवा अनंत टगर कमळाच्या फुलाची माळा ही देवीला अर्पण करायची आहे या दिवशी आपल्याला पूजा तर करायची सेवा तर करायची पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला लाल कुंकवांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात राणी पूर्ण करते आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी सर्व संकट दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो जे प्रत्येकाने आजच्या दिवशी करायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता दि लिहाला अजिबात विसरू नका सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये नारायण गौरी, नारायणी नमस्तुते, नमस्तुते। यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा देवीच्या मूर्तीवर चिमुटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय मंत्रोच्चार पूजा वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते मनामध्ये प्रसन्नता येते कुंकुमामध्ये शक्ती तत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावरती जागृत होते असे मानले जाते कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते कुंकवातून प्रकटीपित होणाऱ्या ग्रंथिलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्पकालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत आग्रणीय स्थान दिले आहे ललितसहस्त्रनाम श्रीसूक्त देवी देवीसहस्रनामावली देवी, देवी अष्टोत्तर शतनामावली उच्चारण करत असताना कुंकुवाणी याला कुंकुमार्चन म्हणतात अष्टमी चतुर्दशी पौर्णिमा नवरात्र लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार पौर्णिमा गुरुपुषामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठवाचन सुरू असताना कुमकुमार्चन करणे फलदायी पुण्यकारक मानले जाते नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कुठल्याही एक दिवशी जमल्यास अष्टमी किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार आहे त्या दिवशी देवीला कुंकुमार्जन करावे कुंकुमार्जन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी यंत्र ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा जलाभिषेक करून झाल्यानंतर त्याला पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला पुन्हा तामन घ्यायचं तामनामध्ये थोडेसे अक्षदा ठेवायचे आणि त्यावर आपल्याला देवीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा किंवा तुम्ही एक सुपारी जी आहे माताचं आपल्या कुलस्वामीचं रूप समजून ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे देवीचे आव्हान करून पूजा सुरू करावी लाल रंगाचे फुल व्हावे धूपदीप लावून घ्यावा देवीचे नाम जप करत आपल्याला कुमकुमार्चन सुरू हे करायचं आहे मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हटलं जातं या तीन बोटाने कुंकुमार्जन केलं जातं या तीन बोटाने आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि देवीच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत आहे अथवा कुंकुमाने देवीला स्नानही घालायचे आता हे कुंकुमार्चन तुम्ही एकशे आठ वेळा करू शकतात तुमच्या कुलस्वामिनीचा जो पण मंत्र असेल किंवा नामस्मरण असेल ते तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला हे कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे कुंकुमार्जन करून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती ही करायची आहे संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवीच्या मूर्तीला कुंकुमामध्येच ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान झाल्यानंतर देवपूजा केल्यानंतर मूर्तीला पुन्हा तिच्या स्थानावर ठेवायचं आहे आणि वाहिलेलं जे कुंकू आहे ते आपल्याला एका डबीमध्ये भरून दररोज आपल्या कपाळावर लावायचं आहे कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं कुंकू एक डबीत ठेवले जाते अक्षयलक्ष्मी प्राप्तीसाठी कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्जन केले जाते कुंकुमार्चनचे कुंकू आपतेष्टांना प्रसाद म्हणून दिले जाते काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात हे कुंकू पुन्हा देवपूजेत तुम्हाला वापरता, देव वापरता येणार नाही पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्जन करत असे काही ठिकाणी सामूहिकरिते पूजा करतात चंदनाची उद्बत्ती मिळाली तर जरूर लावावी सर्व पूजा झाल्यावर एक ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी डाळिंब मिळालं तर आवर्जून देवीला अर्पण करावं कारण देवीला डाळिंब अतिशय प्रिय आहे कुमकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतात कुमकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवीसमोर उभी आहे असा भाव ठेवावा ही पूजा स्त्री पुरुष कुणीही करू शकतात ह्याला कसलेही बंधन नाही देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्ती तत्व कुंकुवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो आपली श्रद्धा जितकी जास्त तितकेच आपल्याला अनुभूती जास्त येते आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झालीच पाहिजे हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय माता दी